एक अर्धा चमचा जिरं, एक दहा मिरे, हम्म, हिरवी मिरची दोन, थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे काय होतं क्रश छान इझिली होतं. आणि हे आता चेचून घेऊया आपण. काय छान सुगंध येतोय माहित आहे. हे बघा, हे आहे तांदळाचं पीठ, जवळपास एक अर्धा वाटी घेतलंय आणि त्याच्यात हा ठेचा मळून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं हळद घातली तरी चालेल, म्हणजे कलरसाठी. हे असं पीठ व्हायला पाहिजे, फार घट्ट नाही फार पातळ नाही. हळदीचं पान आहे, हळदीचं पान, केळीचं पान म्हणजे आमच्या हितलमध्ये कायम असतंच. तर ही गोळी घ्यायची, फार जाड नाही फार पातळ नाही. हां, तेल तापलेलं आहे, किती छान डिझाईन येतं. ही पुरी.